नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
माळीपेठ भागातील मंडळी म्हणतात, शिंदे शिवसेना पक्षाचा नगरसेवक निवडून आणू. शिंदे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून माळीपेठ भागात भरपूर विकास झाला आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे नेते मंडळी, पदाधिकारी नेहमी माळीपेठ वासियांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अतिशय जुना व महत्त्वाचा भाग समजल्या जाणाऱ्या माळीपेठ भागामध्ये विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज संपादक उद्धव फंगाळ यांनी काही नागरिकांशी चर्चा केली असता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे शिवसेना पक्षाचा उमेदवार आम्ही निवडून आणू, त्यासाठी भरपूर मेहनत घेऊ. शिंदे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून माळीपेठ भागामध्ये भरपूर विकास झाला असून शिंदे शिवसेना पक्षाचे नेते मंडळी, पदाधिकारी नेहमी माळीपेठ वासियांच्या सुखदुःखात सहभागी होतात, असे सुद्धा या ठिकाणच्या नागरिकांनी सांगितले.
काही युवामधून आहे, युवामधून समजा आता मंगेश गायकवाड आहे, अजून दुसरे समजा एखादा नवतरुण अजून उमेदवार आहेत दोन एक दोन.
तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो एक नगरपालिका सोडून. आता तुम्ही जुने माणसं आहे, राजकारण समजते तुम्हाला.
हो.
ते दिल्लीमध्ये जे विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता, तर काँग्रेसला झिरो भेटला, झिरो. एवढा स्वतंत्र काळापासून पक्ष आहे ते 70, 72, 75 वर्षापासून एवढा झिरो येणं म्हणजे काय वाटतं तुम्हाला? राजकारण कुणीकडे चाललंय?
नाही, पण जनमानसाचा ते जे विश्वास कमी झाला ना.
झिरोवर येणं हे नाही झालं ना.
जनमानसाचा जे सामान्य जे मतदार आहे त्याचा विश्वास त्याच्यावर कमी झाला काँग्रेस पक्षावर त्या भागात. म्हणजे त्यांचे कामं करणारा जो मतदार आहे तो आम आदमी पार्टी जी दिल्ली आहे त्याच्याकडे वळला तो.
नगराध्यक्ष म्हणून कोण वाटते तुम्हाला?
तर सध्या तर आमच्या शिवसेना शिंदे गटाकडून तर सध्या मागे मी आता 15-20 दिवसाआधी अजय भाऊ उमाळकर यांचं नाव ऐकलं होतं. अजय भाऊ उमाळकर उमेदवार उभे राहिले तर चांगलीच गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे एक चांगला माणूस, व्यक्तिमत्व आहे, ते काम करणारं व्यक्तिमत्व, हिंदुत्ववादी विचार आहे त्यांचे इथे, त्यामुळे आम्हाला चांगलं
बोलणं हरकत नाही, ते आहे का समजा. सुरेश तात्या वावकर बी येते.
हा, तेही आमचे तालुका
रवी रहाटेचं नाव बी समोर आलेलं आहे.
हा, रवी रहाटे, हा.
दोन तीन नावं इच्छुक आहे ते समजा.
हा, चांगले आहेत ते नावं, पण आता सध्या तुम्ही जर मला विचारसाल वैयक्तिक तर मला समजा आता अजय भाऊ उमाळकर
हो, बरोबर आहे, आपापले विचार असतात वेगवेगळे.
मला एक चांगलं व्यक्तिमत्व वाटते ते की काम करू शकतात.
या.
या पहिला, पहिला घेण्या पहिला.
या, अशी या. डायरेक्ट लागा आपलं. आंबार पडा लागला. या, या, या. ए, असे उभं राहा. याला बोला, याला, याला. मंगेश खाली ये. मंगेश खाली ये.
काम करत.
हा, इकडे इकडे.
काय नाव आहे?
मंगेश सुरेश गायकवाड.
बरं. कोण होईल माळीपेठ मधून नगरसेवक, कोण इच्छुक आहे?
आता इच्छुक तर भरपूर आहेत, आम्ही पण इच्छुक आहे. आता हे सगळे जनता जनार्दन आहे शेवटी.
तुम्ही स्वतः आहे का?
त्यांच्या हा, मंगेश सुरेश गायकवाड माझं नाव.
स्वतः इच्छुक आहे का तुम्ही? किती वर्षापासून काम करता तुम्ही?
मी वयाच्या 16व्या वर्षापासून काम करतो.
शिवसेनेमध्ये?
हा.
शिंदे गटामध्ये की आता?
हा.
शिंदे गट आता झाला.
10 ते 11 वर्षापासून मी प्रतापराव जाधव, ऋषीभाऊ जाधव, आमदार संजय रायमुलकर यांच्यासोबत काम करत आहे. आणि माळीपेठमध्ये पहिल्या नगरपालिका असेल, आमदारकी असेल, लोकसभा असतील, आम्ही सर्व याच्यात म्हणजे स्वतः उभा आहे असंच काम करत असतो. नगरपालिका असो किंवा विधानसभा असो किंवा लोकसभा असो.
त्याची विधानसभेत निवडणूक झाली, माळीपेठ मधून काय होतं मतदानाचं जास्त भेटलं का?
माळीपेठ मधून हे बघा, माळीपेठ मधून आमदार संजय रायमुलकर यांना 585 मताचा लीड होता. यावेळेस 2024 ला जे इलेक्शन झालं विधानसभेचं, 585 मताचा लीड हा आमदार संजय रायमुलकर साहेब यांना होता. वन साइड आम्ही सर्व जे शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, त्यांनी घरोघरी जाऊन तांदूळ देऊन सगळ्यांना मतदानासाठी आमंत्रित केलेलं होतं. आणि माळीपेठच्या जनतेनं हे भरभरून असा आशीर्वाद आमदार संजय रायमुलकर साहेब यांना दिला. आणि तालुक्यात देखील आमदार संजय रायमुलकर साहेब हे निवडूनच आलेले आहेत आणि जनतेच्या मनातील आमदार तेच आहेत. कुठेतरी
शहरात काही विकास झाला का, दिसते का काही?
विकास कसा आहे, दिसता विकास नाहीये. लोकांना मेकअप पाहिजे. लोकांना मेकअप म्हणजे कसं असते, एका चौका चौकात एखादा डिवायडर, एखादा पुतळा, लोकांना मेकअप पाहिजे. आपला विकास भरपूर झालेला आहे.
अगोदरचे नगरसेवक जे होते 5 वर्ष, त्यात प्रभाग म्हणल्यावर दोन आले त्याच्यामध्ये.
हा. हो हो
आज तुमचा रस्ता आहे, रस्ता त्या रस्त्यात भरपूर खड्डे आहेत.
रस्ता हा. हो.
5 वर्षात हा रस्ता झाला नाही का?
नाही.
ते आपला शिवसेना नगरसेवकावर विषय नाही चालला आपला.
हा, हा.
नगराध्यक्ष बी असतील, कासमभाई गवळी होते काँग्रेसचे असो, कोणी असो किंवा आमदार साहेब असो, विकास करणं महत्वाचं आहे. मग नगरसेवकांकडो, अध्यक्षांकडो का आमदारांकडो.
हे बघा, विकासाच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं असेल तर आमच्या माळीपेठमध्ये हे जे समाज मंदिर तुम्ही इथे बघताय, हे खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर यांनी दिलेले आहे.
हा रस्ता का नाही?
त्याला जे लागलेले गेट आहे ते सुद्धा त्यांनी दिलेले आहे. महात्मा फुले उद्यानमध्ये 72 लाख रुपयाचा डोम या खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी दिलेला आहे. सध्या त्याच्या समोर जे गट्टू टाकलेले आहे, ते गट्टू सुद्धा 18 लाख रुपयाचा निधी घेऊन ते गट्टूचं काम सुद्धा त्यांनीच केलेलं आहे. माझ्या घरामागे जे रस्ता झालेला आहे, तो रस्ता माझ्या घरामागे नाला झालेला आहे. 18 लाख रुपयाचा निधी त्या नाल्याला आला होता, ते नाला सुद्धा झालेला आहे. गोपाळकृष्ण मंदिर असेल, गोपाळकृष्ण मंदिराचे तीन हिश्श्यात हे बांधकाम झालेलं आहे, सभामंडप झालेला आहे. तिन्ही सभामंडप हा आमदार संजय रायमुलकर खासदार साहेब यांनी दिलेला आहे. मिरची मंदिराचं कंपाऊंड वॉल असेल, 22 लाख रुपयाची नक्षी निधी, तो पण त्यांनी दिलेला आहे. जावळ्याच्या घरापासून सरकार बंगला लोक जो रस्ता झालेला आहे तोही त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत हे काय झालेलं आहे, हे अंधरूड काम झालेलं आहे. लोकांना हे दिसत नाही. लोकांना मेकअप आणि मी जसं पहिले बोललो, लोकांना मेकअप पाहिजे, तसं लोकांना मेकअप पाहिजे असते. हे अंधरूड काम झालेलं आहे. लोकांना वाटतं की बाबा काम नाही झालं, हे आतलेले काम झालेले आहे तर. आणि प्रत्येक गावात समान मंदिर झालेलं आहे, प्रत्येक गावात रस्ते झालेले आहेत, त्याबद्दल काही निश्चित हा.
तुम्ही इच्छुक आहे शिवसेनेकडून? आहे का नाही? तुम्ही मानसिकता दर्शवली की इच्छुक आहे, काही मंडळांनी सांगितले दोन चार.
नाही, आम्ही पहिल्यापासून शिवसेनेतच काम
दरवेळेवर तुम्हाला तिकीट नाही भेटत.
तर मग कसं?
ते आता खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर जे बांधतील ते तोरण आणि सांगतील ते धोरण, ते आमचं पहिल्यापासून राहिलेलं आहे. आणि आता पण ते सांगतील ते तोरण आणि बांधतील ते तोरण आणि सांगतील ते धोरण, तेच आम्ही मान्य राहू. ऋषीभाऊ जाधव यांच्यासोबत आम्ही पहिल्यापासून काम करत, युवा सेनेची जी माळीपेठची मंडळी आहे त्यांच्यावर अतिशय आमचा विश्वास आहे आणि सर्व जे युवक आहे यांना बी सुद्धा विश्वास आहे की आपल्याला ते मंगेश गायकवाडला यावेळेस तिकीट देतील अशी अपेक्षा आहे बुवा.
नाही दिलं तरी समजा तुम्ही काम करणार?
नाही गेलं तर पक्षाचं काम पहिल्यापासून करत आलो, यावेळेस सुद्धा पक्षाचं काम 100% आम्ही करणार, त्याच्याबद्दल वाद नाही.
मागणी करणार तुम्ही. बोलता तर तुम्ही या.
हा,
काय नाव आहे तुमचं?
सनी सांगले.
काय सांगाल, नगरपालिकेत काय वाटतं तुम्हाला?
अरे, मंगेश भाऊने चान्स द्यावा होता या वर्षात, कारण की भरपूर कामं केलेली आहे माणसाने. कोणाच्या सुखात, कोणाच्या दुःखात एनी टाइम हजर आहे. त्या वर्षाने एक चान्स द्या, 100% सीट निवडून येते.
समजा त्या तिकीट दिलं तर ते दोघं कोणाला देऊ? समजा एक तिकीट तर द्यायला ते मग शिवसेनेचा नगरसेवक निवडून येईल का असं वाटतं का?
हो ना, हो ना, हो ना. 101% येईल, काय अडचण नाही, 101% येईल. तुम्ही तिकीट देऊन तर पहा, नाही आले तर आम्ही जबाबदार आहे ना.
त्याची मागणी तुम्हाला त्या मंडळीकडे करावं लागेल.
हा, करू करू आम्ही सर्व जण.
लागला तुम्ही सांगलं म्हणून.
नाही नाही, करू. आम्ही सर्व जण सांगू, काय अडचण नाही.
काय नाव आहे तुमचं?
यश क्षीरसागर.
कोण नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
नगरसेवक तर आतापर्यंत भरपूर झाले, पण आम्हाला यंग जनरेशन मधून मंगेश भाऊ गायकवाड यांचं नाव समोर आहे. लोकांच्या सुखदुःखात, सगळ्या कामात ते आतापर्यंत पुढे आलेले आहेत. इथून पुढे सुद्धा ते असेच काम करतील असं आमच्या यंग पिढीचं म्हणणं आहे. एक chance
तुम्हाला त्याची मागणी करावं लागेल ना खासदार साहेब, आमदार साहेब?
आम्ही 101% जाणार सर्वजण मिळून.
आणि समजा तिकीट दिलं सगळ्यांनी त्याचं जीव तोडून काम करायला पाहिजे.
हो. वा वा, करणार.
आहे का नाही? कारण तुमच्या भरोश्यावर जर ते तिकीट देतील तर तुमची बी जबाबदारी आहे ना ते काम करणं.
हो. हो, आम्ही तर करणारच. आम्ही कालपर्यंत करत आलो, उद्या पण करणार. आतापर्यंत तिकीट नाही देऊन आम्ही काम करत आलो. तिकीट दिल्यावर तर 101% करणार.
ही होती माळीपेठची मंडळी आपल्यासोबत. नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपापले विचार व्यक्त केले. पराभव. ही होती माळीपेठची मंडळी आपल्यासोबत. नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपापले विचार व्यक्त केले. पराभव जरी झालेला असला तरी सुद्धा एक संघटन त्यांचं 100% मजबूत आहे. आणि विधानसभेचं मतदान वेगळं असतंय, नगरपालिकेचं मतदान वेगळं असतंय. एक वार्ड पाहून आपल्या परिसरामध्ये कोण काम करतंय, कोण करत नाही, या गोष्टी पाहून लोक मतदान करत असतात. आमदार साहेब आणि खासदार साहेब यांच्याकडे सर्व मंडळी त्या मंगेश भाऊ गायकवाड यांच्यासाठी मागणी करणार आहेत. मंगेश भाऊ गायकवाड युवा आहेत आणि लोकांच्या सुखादुखात ते नेहमी हजर असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर समाधान सास्ते आहेत, ओम सहभागी आहेत आणि इतर काही मंडळी आहेत, म्हणजे इच्छुक सर्वजण असतात. पण या यंग लोकांनी सांगितलं की बा मंगेश भाऊ गायकवाड यांना तिकीट देण्यास काही हरकत नाही. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.
इकडे इकडे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.